संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यानंतर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. त्यानंतर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान यशवंतराव चव्हाण यांना मिळाला. त्यानंतर वसंतराव नाईक, शरद पवार, विलासराव देशमुख, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे अशा अनेक नेत्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. मुख्यमंत्रीपद भूषवणारे सर्वाधिक मंत्री हे आतापर्यंत काँग्रेस या पक्षाचेच राहिले आहेत. एकूण मुख्यमंत्र्यांचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 2024 पर्यंत जवळपास 20 मुख्यमंत्र्यांची निवड झाली आहे. तर चला जाणून घेऊया यापैकी सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहिलेले महाराष्ट्रातील 10 नेते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 10, उद्धव ठाकरे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहणाऱ्या नेत्यांमध्ये उद्धव ठाकरे यांचा 10वा क्रमांक लागतो. 2019मध्ये शिवसेना या पक्षातून निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीतील इतर 2 पक्षांसोबत युती करून त्यांनी आपले सरकार स्थापन केले. उद्धव ठाकरे यांचा कार्यकाळ बघायचा झाला तर 28 नोव्हेंबर 2019 ते 30 जून 2022 असे एकूण 2 वर्ष 214 दिवस उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी होते. उद्धव ठाकरे हे आतापर्यंत महाराष्ट्राचे एकदा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. नंबर 9, वसंतदादा पाटील. महाराष्ट्रातील सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहिलेल्या नेत्यांमध्ये वसंतदादा पाटील यांचा 9वा क्रमांक लागतो. 1977, 1978 आणि 1983 मध्ये काँग्रेस या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. वसंतदादा पाटील यांचा कार्यकाळ बघायचा झाला तर 3 वर्ष 183 दिवस ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी होते. वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे 3 वेळा मुख्यमंत्रीपदी राहिलेले आहेत. नंबर 8, पृथ्वीराज चव्हाण. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहिलेल्या नेत्यांमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा 8वा क्रमांक लागतो. 2010मध्ये काँग्रेस या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. पृथ्वीराज चव्हाण यांचा कार्यकाळ बघायचा झाला तर 11 नोव्हेंबर 2010 ते 28 सप्टेंबर 2014 असे एकूण 3 वर्ष 321 दिवस पृथ्वीराज चव्हाण यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी आतापर्यंत महाराष्ट्राचे एकदा मुख्यमंत्रीपद धारण केले आहे. नंबर 7, मनोहर जोशी. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणाऱ्या नेत्यांमध्ये मनोहर जोशी यांचा 7वा क्रमांक लागतो. 1995मध्ये शिवसेना या पक्षातून निवडून आल्यावर भाजपसोबत युती करून त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. मनोहर जोशी यांचा कार्यकाळ बघायचं झालं तर 14 मार्च 1995 ते 1 फेब्रुवारी 1999 असे एकूण 3 वर्षे 324 दिवस ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी राहिले आहे.
नंबर 6, शंकरराव चव्हाण. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या नेत्यांमध्ये शंकरराव चव्हाण यांचा 6वा क्रमांक लागतो. 1975 आणि 1983मध्ये काँग्रेस या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. शंकरराव चव्हाण यांचा कार्यकाळ बघायचा झाला तर 4 वर्षे 191 दिवस त्यांनी आपले मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे 2 वेळेस मुख्यमंत्री झाले आहेत. नंबर 5, देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणाऱ्या नेत्यांमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा 5वा क्रमांक लागतो. 2014 आणि 2019मध्ये भाजप या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. देवेंद्र फडणवीस यांचा कार्यकाळ बघायचा झाला तर त्यांनी 5 वर्षे 17 दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. तसेच देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात आतापर्यंत 2 वेळेस मुख्यमंत्रीपद धारण केले आहे. नंबर 4, यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहणाऱ्या नेत्यांमध्ये यशवंतराव चव्हाण यांचा चौथा क्रमांक लागतो. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. 1960मध्ये काँग्रेस या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. यशवंतराव चव्हाण यांचा कार्यकाळ बघायचा झाला तर त्यांनी 6 वर्षे 19 दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्रात एक वेळेस मुख्यमंत्रीपद धारण केले आहे. नंबर 3, शरद पवार. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदी राहणाऱ्या नेत्यांमध्ये शरद पवार यांचा तिसरा क्रमांक लागतो. 1978, 1988 आणि 1993मध्ये राष्ट्रवादी या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. शरद पवार यांचा कार्यकाळ बघायचं झालं तर त्यांनी 6 वर्षे 221 दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. महाराष्ट्रातील आजपर्यंतचे सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून शरद पवार यांची ओळख आहे. नंबर 2, विलासराव देशमुख. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहणाऱ्या नेत्यांमध्ये विलासराव देशमुख यांचा दुसरा क्रमांक लागतो. 1999 आणि 2004मध्ये काँग्रेस या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. विलासराव देशमुख यांच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ बघायचं झालं तर त्यांनी 7 वर्षे 4 महिने 5 दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले आहे. विलासराव देशमुख यांनी महाराष्ट्रात 2 वेळेस मुख्यमंत्रीपद धारण केले आहे. नंबर 1, वसंतराव नाईक. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहणाऱ्या नेत्यांमध्ये वसंतराव नाईक यांचा पहिला क्रमांक लागतो. 1963 ते 1975मध्ये काँग्रेस या पक्षातून निवडून आल्यावर त्यांनी आपले सरकार स्थापन केले होते. वसंतराव नाईक यांचा कार्यकाळ बघायचं झालं तर एकूण 11 वर्षे 2 महिने 14 दिवस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार त्यांनी सांभाळला आहे. त्यामुळे वसंतराव नाईक यांनाच महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद सांभाळणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाते. तर हे होते महाराष्ट्रातील सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपदावर राहणारे महाराष्ट्रातील 10 नेते. आता यापैकी तुमचा आवडता नेता कोण आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.